डोसा बनवण्यासाठी आपण तीन कप राशनचा तांदूळ वापरणार आहोत किंवा तुम्ही कोणताही हलक्या प्रतीचा तांदूळ घेतला तरीही चालेल.
याला आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवूया. आधीचं पाणी टाकूया आणि एक ते दोन वेळा तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवूया. तांदूळ व्यवस्थित भिजेल इतकं पाणी घालूया. तांदूळ पाच तास भिजत ठेवूया. एक वाटी उडीद डाळ, पाव वाटी चणा डाळ,
एक चमचा मेथी दाणे यामध्ये घालूया.
डाळ भिजेल एवढं पाणी घालूया. तीन तास डाळ भिजत ठेवूया. एक वाटी उडदाची डाळ, पाव वाटी चणा डाळ आणि एक चमचा मेथीचे दाणे आपण जे भिजवले होते तीन तास ते भिजलेले आहेत. त्याला बारीक मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेली आहे. आता आपण भिजवलेले तांदूळ आणि भिजवलेले पोहे मिक्सरमध्ये वाटून या भांड्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक वाटी भिजवलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तीन वाटी जे तांदूळ आपण भिजवले होते पाच तास पूर्ण झालेले आहे. थोडे थोडे करून दोन तीन बॅचेसमध्ये मिक्सरमध्ये आपण हे बारीक वाटून घेऊया. मिक्सरमधून छान वाटून घेतलेले आहे. सगळं एकत्र मिक्स करूया. तांदूळ डाळीचं हे मिश्रण आपण जे बनवलेलं आहे ते आपण सात ते आठ तास फर्मेंट करायला ठेवूया. अशा प्रकारे मोठं भांडं घ्यायचं जेणेकरून पीठ फुगेल तर त्याला व्यवस्थित जागा मिळेल. बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे थिक आहे. आपल्याला जर याचा डोसा करायचा असेल तर याच्यात आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. इडली करायची असेल तर थोडंसं कमी पाणी ॲड करा आणि डोसा करायचा असेल तर मी कशी कन्सिस्टन्सी डोस्याच्या पिठाची ठेवली आहे ते मी सांगते. डोस्याच्या पिठासाठी बॅटरमध्ये अशा प्रकारे कन्सिस्टन्सी होईल इतकं पाणी आपण घालूया आणि याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण डोसा बनवायला चालू करूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. डोशाचं पीठ अशा प्रकारे आपण तव्यावर घालून घेऊया. सगळं इव्हनली व्यवस्थित आपण जितका जाड पाहिजे जितका पातळ पाहिजे तसं प्रकारे आपण डोसा तव्यावर घालून घेऊया. यावर थोडंसं साईडनी तेल घालूया.
लालसर सोनेरी रंग डोशाला येईपर्यंत आपण एका साईडने भाजून घेऊया आणि मग थोडा वेळ दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. खूप छान गरमागरम कुरकुरीत डोसा, खूप छान जाळी पण पडलेली आहे, सर्विंगसाठी रेडी आहे. तुम्ही पण असा नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.